खोल मुक्ति के द्वार, पर सेवा ही पुण्य है, पर पीड़ नहीं पाप। पुण्य किए सुख ही मिले, पाप किए दुख ताप। कुशल कर्म करते रहे, करे न पाप लवलेश। मन निर्मल करते रहे, शुद्ध धर्म उपदेश। कुदरत का कानून है, सब पर लागू होय। मैले मन दुखिया रहे, निर्मल सुखिया होय। जोपर्यंत मनुष्य स्वतःच्या चित्ताला शुद्ध करत नाही तोपर्यंत दुःख काही कमी होणार नाही. दुःख कमी करण्यासाठी त्या दुःखाच्या मुळाशी, त्या दुःखाच्या कारणाशी आपल्याला जावं लागणार आहे. मनुष्याने स्वयं दुःख निर्माण केलं आणि इतरांवर ते ढकललं. माझं काही चुकलं, माझं काही झालं, ते त्याला पसंत नाहीये, तो वरचा आहे.
आपण काही पाप केलं असेल त्या पापाचा परिणाम आहे. कदाचित माझ्या नशिबात नसेल, माझ्या नशिबाचा भाग असू शकतो. हे सगळं मत मतांतर तो आपल्या स्वतःशी बोलत असताना करत असतो. जे काही दुःख होत आहे, जे काही सुख होत आहे, याला कारण, याला जबाबदार केवळ फक्त आपण आणि आपलं मन आहे. आणि आपलं मन आहे. या जगात कोणी दुःख देणारा नाही आणि कोणी सुख देणारा नाही आहे. सुखी तुम्हालाच व्हावं लागणार आहे आणि दुःखी सुद्धा तुम्हीच होता. या दुःखातून मुक्त व्हायचं असेल तर एक सगळ्यात महत्वाची गोष्ट अनंत सम्यक संबुद्धाने शोधून काढली की जे उंच पदापर्यंत पोहोचलेले लोक होते, भृगु ऋषी असतील, आलार कालाम असतील, असित मुनी असतील, हे जे मोठमोठ्या पदापर्यंत पोहोचलेले लोक आहेत यांनी केवळ शारीरिक दुःखातून मुक्तता केलेली आहे, मानसिक दुःखातून मुक्तता साधता आलेली नाही. आणि ज्याला मानसिक दुःखातून मुक्तता साधता येत नाही तो जन्म मरणाच्या चक्रात फसलेला आहे. तो जन्म मरणाच्या पलीकडे जाऊ शकत नाही. जन्म आहे तर मृत्यू आहे, मृत्यू आहे तर जन्म आहे. एकमेकावर आधारित या सगळ्या जन्म मरण्यासाठी आणि मरण जन्मासाठी. कधी कधी आपण हा सगळा विचार करत असताना सांगतो की बाबा आपण मरणार आहोत, आता मरल्यानंतर मग बाकीचं अस्तित्व काय राहणार आहे? बिलकुल नाही. त्या काळात असे मत प्रदर्शित करणारे लोक होते. जे आज विकृती करणारे लोक दिसतात आपल्याला, ते त्या काळात विकृती करणारे लोक होते.
या काळात जे काही स्वतःच्या मनाने काही मनगडत अशा गोष्टी रचणाऱ्या लोक आहेत, तर त्याही काळात होते असे, भविष्यात पण राहणार आहे. मला यांनी साध्य होईल का, मी साध्य करतो का, मला हे हे प्राप्त व्हायचं आहे, मी करणार. अघोरी विद्या करणारे लोक सुद्धा आहेत. आणि अघोरी विद्या करणाऱ्या लोकांना तुम्ही पूजनीय मानतात. भगवान अरहंत सम्यक संबुद्ध म्हणतात, असे मनाच बालानं पंडितानाच सेवना पूजाच पूजनीयानं एतमंगलं उत्तमं. सगळ्यात उत्तम मंगल कुठला आहे? असेवनाच बालानं. बाल म्हणजे मूर्ख. मूर्ख म्हणजे काय? आपण आतापर्यंत ज्या काही गोष्टी केलेल्या आहेत, आपण एखाद्याला डायरेक्ट म्हणतो मूर्ख आहे तो. नेमकं काय? बुद्धाने मूर्ख कोणाला म्हटलं? भगवंत त्या व्यक्तीला मूर्ख म्हणतात की ज्याला स्वतःचा विकास करता येत नाही, ज्याला स्वतःचं हित साधता येत नाही, ज्याला स्वतः मुक्तीपदापर्यंत जाता येत नाही आणि अज्ञानी लोकांच्या सारखं कर्तव्य करतो, अघोरी विद्याचा अभ्यास करतो, मुक्तीपर्यंत पोहोचत नाही, अशा व्यक्तीला अरहंत सम्यक संबुद्धांनी मूर्ख म्हटलेला आहे. भस्मांगाला लावणारे होते, त्या काळात नंगे राहणारे लोक होते, या काळात नंगे राहतात. अशा प्रकारचे लोक विकृती निर्माण करण्याचे लोक होते, पण या सगळ्या विकृती करणाऱ्यावर आहे त्या पुण्यापर्यंत पोहोचण्याचं काम अरहंत सम्यक संबुद्ध करतात सगळ्या लोकांच्या संबंधित. एक आजीवक म्हणून मोठ्या घरात जन्मलेला व्यक्ती खूप मोठा व्यक्ती, श्रीमंत, जन्माला आला आणि जन्माला आल्यानंतर काही गोष्टी चांगलं बोलायला लागला, खेळायला लागला, आठ दहा वर्षाचा झाला. एवढ्या श्रीमंत घरात राहणारा व्यक्ती पण विकृती निर्माण झाली ना. सात्विक अन्न खाण्याच्या ऐवजी तो नरक खात होता.